नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
शेठ पडळकर, तसेच जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी बप्पू डोंगरे साहेब, आकाराम दादा आणि स्टेजवरील सर्व मान्यवर, आज शेठ तुम्हाला सांगायचं म्हणजे आम्ही तुम्हाला पाठिंबा देण्याचं कारण की प्रस्थापिता विरुद्ध आवाज उठवणारा नेता अशी तुमची ओळख आहे. आणि आज आमची सुद्धा गावामध्ये तशीच अवस्था झाली होती. एका सरकारी संस्थेमधून चालणारं काम आणि त्याच्या खाली आम्ही काम करत असताना आमची खूप घुसमट होत होती दादा. आणि मग घुसमट दाबून पुढे यायचं म्हटलं तर पाठीमाग कोणतरी खमक्या पाहिजे आणि तुमची उमेदवारी फायनल झाली. आणि शेठ सांगायचं तर विशाल पाटोळे, बालाजी गर्दे, विक्रम शिंदे, तुमची जी टीम आहे त्या सगळ्यांनी एवढं प्रेशर केलं की आतापर्यंत आम्ही तुम्हाला मदत केल्या, आता तुम्ही आम्हाला मदत करायची गरज आहे. आणि मग आधीच होत असली घुसमट आणि पुढून असा म्हणजे कार्यकर्त्यांचा येत असला आवाज, त्याला आम्ही साथ दिली आणि तुम्हाला पाठिंबा घ्यायचा निर्णय घेतला. आणि मी आरेवाडीमध्ये माझा एक ठोंबरेवर मित्र आहे, त्याचा त्याला फोन केला आणि मी म्हटलं आता पाठिंबा देणार आहे, थोडंसं प्रवाहाच्या विरुद्ध जातोय आणि नक्की त्यांच्याविषयी माहिती काढून थोडं सांग, नक्की आम्हाला ताकद देतील का, भविष्यात साथ देतील का. त्यांनी सांगितलं बाकीच काय विचारू नको, मी एका शब्दात सांगतो की जतपासून मुंबईपर्यंत अख्ख्या महाराष्ट्रात त्यांच्या एका हाकेला स्वतःचं तेल घालून हजारो कार्यकर्ते पळतात, म्हणजे ते किती ताकद देत असतील याचा विचार कर. आणि त्यानंतर तुम्हाला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला आणि एक तुम्ही अशी तुमच्या प्रचाराच्या निमित्ताने फिरत असताना तुमच्या लक्षात आला असेल की पहिल्यांदा असं वातावरण होतं की फाईट जोरात होणार, पण अगदी तुम्ही एक चांगला निर्णय घेतला आणि प्रचाराचा शुभारंभ करायलाच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घेऊन आलात आणि त्यांचा माझा गोपीनाथ माझा गोपीनाथ हा शब्द संपूर्ण तालुकाभर इतका फिरला, लोकांना वाटायला लागलं की नक्की तालुक्याचा विकास होणार, फडणवीस साहेब परत मुख्यमंत्री होणार, तुम्ही मिनिस्टर होणार, तालुक्याचं खूप चांगलं काम होणार आणि उत्स्फूर्त पाठिंबा मिळत गेला. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम-, तुमच्यासाठी आधी अथक प्रयत्न करून आमच्या जिल्हा परिषद गटातून, आमच्या गावातून जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न करू अशी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.